वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं कार्यकर्ता संवाद मेळावा ऋषिकेश अविनाश धायगुडे पाटील. वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं कार्यकर्ता संवाद मेळावा हजारोंच्या उपस्थितीत पार पडला. या मेळाव्यादरम्यान जनतेने आपली परखड मते मांडत ऋषिकेश आप्पांना आम्ही सोडणार नाही अशी खंबीर साथ देण्याचं वचन दिलंय. जो आप्पा निर्णय घेतील तो आम्हा सर्व जनतेला मान्य असेल असं जनतेनं यावेळी आश्वासन दिले आहे. प्रतिनिधी आबासो धायगुडेसह AVB Majha, सातारा.
व्यासपीठ या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणारे सर्व खंडाळा तालुक्यातील आणि आमचं आराध्य दैवत स्वर्गीय अविनाश भाऊ यांच्यावर प्रेम करणारी सर्व मंडळी, सर्वांना प्रथमतः मी विनम्र अभिवादन करतो. वेळ खूप कमी आहे, मी आपला जास्त वेळ घेणार नाही, पण आपल्या सर्वांच्या साक्षीनं आमच्या पाडळी गावच्या वतीनं मी एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो. एकोणीसशे ब्याण्णव सालापासून आदरणीय भाऊंची राजकारणाची परंपरा सुरू झाली आणि एकोणीसशे ब्याण्णवच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीपासून आम्ही भाऊंच्या बरोबर जे कनेक्ट झालो, दुर्दैव या गोष्टीचं आहे की आज भाऊ आपल्यामध्ये नाहीत, परंतु एकोणीसशे ब्याण्णव पासून मी एकच सांगेन की हयात असेपर्यंत हा जो विराट जनसमुदाय आहे भाऊंच्यावर प्रेम करणारा, तो अखंडपणे भाऊंच्या कुटुंबाशी प्रामाणिकच राहील एवढी मला खात्री आहे. कारण या व्यासपीठावरची सगळी मंडळी, उपस्थित सर्व मंडळी कुठल्याही लाभाची, कुठल्याही गोष्टीची अपेक्षा न करता, कुठल्याही गोष्टीची तमा न बाळगता केवळ व्यक्तिप्रेम किंवा भाऊंनी सुद्धा समाजासाठी तेवढं स्वतःला झिजवून घेतलं आणि तमाम जनतेवर प्रेम करणारा महाराष्ट्रातला नाही तर देशातला पहिला नेता कोण असेल आणि ज्यांच्याबरोबर आपल्याला काम करण्याची संधी मिळते ते आपलं भाग्य ज्याच्यामुळे आहे ते स्वर्गीय अविनाश भाऊ यांना मी विनम्र अभिवादन करतो. आणि इथला प्रचंड जम जनसमुदाय हा ऋषाप्पांच्या बरोबर निश्चितपणे ठामपणे या निवडणुकीतच नाही तर कायमस्वरूपी आपली ही जी जोडी जमलेली आहे, नेता आणि कार्यकर्ता ही जी जोडी जमलेली आहे ती अविरत अशीच पुढे राहील अशी ग्वाही देतो. पाडळी गावचे सर्व आमचे सहकारी मित्र आणि गावच्या वतीनं शब्द देतो, आप्पा जो निर्णय घेणार आहेत तो सर्वांच्या मनातला आणि सकारात्मक विचाराचा असेल. जो काय त्यांचा निर्णय घेणार आहे त्याबरोबर आम्ही सर्व पाडळी गावच्या वतीनं आम्ही त्यांच्याबरोबर आहोतच. तसंच उपस्थित सर्व सुद्धा लोक या ठिकाणी आहेत असं मी ठामपणे सांगतो. वेळ कमी आहे त्यामुळं मी आपली थोडक्यात या ठिकाणी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राजे उमाजी नायक या सर्व महान मानवांना विनम्र असं अभिवादन करतो आणि आपल्या सर्वांचे नेते, आपले दैवत अविनाश भाऊंना विनम्र अभिवादन करतो. आणि आज या ठिकाणी आपण सर्वजण अविनाश भाऊंवर प्रेम करणारे ज्येष्ठ मंडळी, कार्यकर्ते, माझा तरुण बांधव सर्वजण आज या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिला आहात. आज मी खरं माझं भाग्य समजतो की एवढ्या मोठ्या माणसाच्या पोटी माझा जन्म झाला, कारण आज अविनाश भाऊ आपल्यातून जाऊन पंधरा वर्ष झाले आणि पंधरा वर्षानंतर सुद्धा त्यांच्या कुटुंबावर प्रेम करणारा एवढा मोठा जनसमुदाय माझ्या पाठीमागे उभा आहे. खरं तर माणूस गेल्यानंतर आपण राजकीय मंडळींचं बघतो की माणूस गेल्यानंतर पुढच्या इलेक्शनला त्यांच्या कुटुंबातला माणूस निवडून येईल का नाही ही शंका असती, परंतु भाऊंच्या निधनानंतर दोन वेळा आपण सर्वांनी माझी आई वंदनाताईंना आपण निवडून दिलं. एकदा बिनविरोध दिलं, एकदा ओपन आरक्षण असताना सुद्धा, ओपन महिला आरक्षण असताना सुद्धा आपण सर्वांनी निवडून दिलं. त्याच्यानंतर गेली पंचायत समितीची निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीला सुद्धा आपण मोठ्या फरकाने निवडून दिलं. एवढं प्रचंड प्रेम तुम्ही अविनाश भाऊंच्या कुटुंबावर करता हे सर्व पाहून खरंच मन भारावून जातं. आजचा हा एवढा मोठा आपण सोहळा करतोय, एवढा सर्व आपण सर्वजण उपस्थित राहिलात, आपण सर्व नियोजन केलं, म्हणजे जेवणाचं असेल, इतर सर्व असेल, या सर्वांमध्ये कुठल्याही पुढाऱ्याचा एक रुपया आपण घेतलेला नाही. हा सर्व खर्च हा लोकवर्गणीतून केलाय.
आणि हे सर्वजण या स्टेजवर बसलेल्या प्रमुख मंडळींच्या मार्गदर्शनातून, खरं तर आपली नेहमीप्रमाणे परंपरा असते की कुठलाही निर्णय घ्यायचा तर सर्व गावच्या प्रमुख मंडळींना आपण एकत्र बोलवतो, परंतु या प्रमुख मंडळींनी सांगितलं की ह्या वेळेचा निर्णय घ्यायचा तो तुला घ्यायचा आहे, तू काही निर्णय घे, आम्ही सर्वजण तुझ्यासोबत आहे. म्हणलं असा मी एकटा निर्णय घेऊ शकत नाही, तुम्ही जर का निर्णय घेणार नसेल तर सर्व गावच्या आपल्या कार्यकर्त्यांना बोलवायचं आणि कार्यकर्ते निर्णय घेतील. परंतु सर्व कार्यकर्त्यांना बोलवलं आणि कार्यकर्त्यांनीच परत मला पेचात पाडलं की जो काय निर्णय घ्यायचा तो तुम्हीच घ्यायचा. आता खरं परिस्थिती अशी झाली की आपण भारतीय जनता पार्टीमध्ये काम करतोय आणि या निवडणुकीमध्ये आपल्या पक्षाचा उमेदवार नाही. आपण ज्या पक्षासोबत जाऊ, म्हणजे तुतारी पक्ष महाविकास आघाडी म्हणून इथे अरुणादेवी पिसाळ उमेदवार आहेत, महाविकास आघाडी करून मकरंद आबा उमेदवार आहेत, इतर अपक्ष उमेदवार आहेत. आपण ज्या उमेदवारासोबत जाऊ त्या उमेदवार आपल्याला प्रत्येकाला म्हणजे माझ्या परस्पर प्रत्येकाला फोन येत असतील की तुम्ही मदत करा, तुमचं हे काम करू, ते काम करू, हा आमचा पाहुणा आहे, पाहुण्याकडून पाहुण्याला निरोप येतोय, किंवा इतर तालुक्यातील सुद्धा उमेदवार आहेत. मी आपल्या सर्वांना एक सांगेन की वीस तारखेपर्यंत आपल्या सगळ्यांना फोन येतील, सगळ्यांना निरोप येतील, पाहुण्या रावळ्यांकडून फोन येतील, परंतु आपल्याला निर्णय घ्यायचा आहे हा एकवीस तारखेपासून पाच वर्षापर्यंत आपल्याला जो सांभाळणार आहे, पाच वर्ष आपली कामं जो करणार आहे त्याच्यासोबत आपल्याला जायचंय. आज भाऊ जाऊन पंधरा वर्ष झाली, पंधरा वर्ष आपण संघर्ष करत आलोय, पंधरा वर्ष प्रवाहाच्या विरोधात चाललोय. आता कुठंतरी आपली कामं मार्गी लागली पाहिजेत. ही सर्व मंडळी आपण सर्वजण एक भावना घेऊन आलाय की आजपर्यंत आपण भाऊंवर नितांत प्रेम केलं, भाऊंच्या कुटुंबावर प्रेम केलं. आज आमची जबाबदारी आहे की माझ्या कार्यकर्त्याला न्याय मिळाला पाहिजे, माझ्या कार्यकर्त्यावर सुगीचे दिवस आले पाहिजेत. यासाठी आजचा हा मेळावा आपण घेतला. एकोणीसशे ब्याण्णव पासून आयरेगावच्या ग्रामपंचायत सदस्य ते आयरेगावचे उपसरपंच, त्यानंतर पंच्याण्णवला भाऊ पंचायत समितीला उभे राहिले, सत्त्याण्णवला उपसभापती झाले, नव्याण्णवला सभापती झाले, दोन हजार दोनला परत या पंचायत समितीचे सभापती झाले, दोन हजार सातला ताकदीने आपण एकत्र उभं राहून भाऊंना जिल्हा परिषदेवर जाण्याची पहिली संधी आपण निर्माण केली. त्याच्यानंतर दोन हजार बारा दहाला भाऊंच्या निधनानंतर पोटनिवडणूक लागली आणि त्यानंतर तुम्ही आईला बिनविरोध निवडून दिलं. त्याच्यानंतर दोन हजार बाराला पुन्हा एकदा जिल्हा परिषद लढवली, दोन हजार सतराला पंचायत समिती लढवली. या सर्व दोन एकोणीसशे ब्याण्णव पासून ते दोन हजार आत्ताच्या चोवीस पर्यंत आपण सर्वांनी ताकदीने कुटुंबासोबत उभं राहिला. इथून पुढच्या काळात हा अविनाश भाऊंचा पोरगा तुमच्यासोबत ताकदीने उभं राहील. ज्या ज्या वेळी संघर्ष करायची वेळ येईल तुमच्यासाठी ताकदीने संघर्ष करील. वय कमी, अनुभव कमी, तुमच्या या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली, आपल्या सर्व ज्येष्ठ मंडळींच्या मार्गदर्शनाखाली जेवढं शक्य तेवढे प्रयत्न करू. येणाऱ्या काळात आपण चांगला निर्णय घेऊ. ठीक आहे, प्रत्येक.